नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवते आरीवर्कसाठी काय काय करायचं, काय काय साहित्य लागते आणि जर हे साहित्य तुमच्याजवळ असेल तर तुम्ही सहज आरीवर्क करू शकताय. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं लागणार आहे हे आपल्याला स्टँड. हे स्टँड आहे 18 इंचीचं. हे लोखंडाचं तुम्हाला आरीवर्कच्या किंवा नॉवेल्टीच्या कोणत्याही दुकानात अवेलेबल होऊ शकते. त्यानंतर त्याच्यावर ठेवण्यासाठी हे आपल्याला रिंग लागणार आहे. ही अशी डबलमध्ये रिंग येते, ह्याच्यात आपण कापड अडकवायचं, ही त्याच्यावरून लावायची, ही तसं आवळायसाठी. ही 18 इंचाचंच घ्यायचं, बरोबर ह्या रिंगच्या मापाचं घ्यायचं. जर तुम्ही हे कमी जास्त घेतलं तर हे ह्याच्यावर बसत नाही, मग आपलं आरीवर्क होत नाही व्यवस्थित. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे शुगर बीट्स. शुगर बीट्स ह्यातलं खूप महत्त्वाचा पार्ट आहे. शुगर बीट्स जर नसले तर कोणती डिझाईन आपल्याला करायचं नाही. त्यानंतर ही सुई, ही आपल्याला फक्त जरीसाठी वापरायची. ती जरीचं पण सांगते मी तुम्हाला. ही एक मोठी सुई आहे आणि ही छोटी आहे. ही सगळ्या मण्यांना ही सुई चालते. ही फक्त दोऱ्यासाठी सुई वापरायची. त्यानंतर ही जरी, ही आपल्याला कोणत्याही दुकानात अवेलेबल होऊ शकते. जिथं आरीवर्कचं सामान भेटते तिथं सगळीकडे भेटणार. ही बघा, ही सगळ्यात पातळ जरी आहे. ही आपल्याला बॉर्डरसाठी किंवा तुम्ही नॉट देण्यासाठी ही वापरू शकताय. त्यानंतर ही स्टोन चेन, स्टोन चेन डिझाईनमध्ये वापरायला येऊ शकता आणि ही सहज कात्रीने कट होते आपल्याला. त्यामुळे ही वेगवेगळ्या मल्टी कलरमध्ये भेटते किंवा गोल्डन सिल्वर कलरमध्ये ही भेटू शकते. ही त्यानंतर ही कटवर्कसाठी ही पायपिंग आहे, पायपिंग कट म्हणते त्याला. ही आहे जरदोसी. जरदोसीमध्ये पण खूप प्रकार आहेत. ही छोटी आहे, ही एक मोठी एक छोटी असते. ही आपल्याला छोटीमध्ये घ्यायची, एकदम छोटी. ही पॅकेटमध्ये उपलब्ध होऊ शकते, सहज उपलब्ध होते. त्यानंतर ही आहे दोरा, सिल्क थ्रेड म्हणायचं ह्याला. हा दोरा वापरून पण तुम्ही कोणती डिझाईन करू शकताय. त्यानंतर ही मोती, मोत्यामध्ये पण खूप साईज अवेलेबल असतात. ही मला लागणारी साईज आहे. त्यानंतर ना हे पॅच, हे पॅचसाठी लागणारं हे आहे. हे मग हे आपण जर नथ बनवायची असली ब्लाऊजवर किंवा चंद्रकोर बनवायची असली तर ह्यासाठी हे उपयोगी होतं. किंवा आपण स्टोन बनवतो एखादा मध्येच, त्यासाठी ते उपयोगी होतं. ही त्यातलीच लहान साईज आहे. हे बघा, त्या टाईपमध्येच ही लहान साईज आहे. ड्रॉप शेप मनी म्हणायचं ह्याला. हे जर आपल्याजवळ असले ना, आपण बॉर्डर किंवा काहीही करू शकतो ह्याच्यामुळं. आणि हे मिरर आहे, ह्यामुळे पण डिझाईन करू शकतो आपण. परत हे आहेत ना, हे आपण बाहीसाठी, ह्याला कुंदन बोलायचं. हे कुंदन आहे, हे वापरून आपण बाहीला इथं खाली लटकन करू शकतो. परत ही पेन्सिल, ह्याला ग्लास मार्कर पेन्सिल म्हणतात. हे फार गरजेची वस्तू आहे, ही आपल्या असायलाच पाहिजे. ह्यानुसार मार्किंग करायला येतं. त्यानंतर मेजरिंग टेप, मेजरिंग टेप आपल्याकडे असायला पाहिजे. परत हा ग्लू, हाच ग्लू चालतो आरीवर्कसाठी. त्यानंतर ना आपला साधा मशीनचा दोरा. परत हे बघा, ही कॉइन्स आहेत. ही कॉइन्स वापरून आपल्याला महालक्ष्मीचं पोर्ट्रेट काढायला येतं किंवा आपण महालक्ष्मी आरीवर्क किंवा पेंटमध्येही यामुळे काढू शकतो. त्यानंतर हे झुमके, झुमक्याने पण खूप डिझाईनला लूक येतो. हे आपल्याला असं आणि असं हे पॅकिंगमध्ये मिळते. सुट्टं घ्यायचं असेल सुट्टं पण मिळतं. हे बघा, हे ड्रॉपशिप बीट्स आहेत, हे पण आपल्याला डिझाईनमध्ये वापरायला येतं ड्रॉप शेपमध्ये. त्यानंतर हे एक मणी आहेत, हे त्यातलीच मोठी साईज आहे. परत हे बघा, हे अशा लेस असतात, आपल्याला ह्या सहज अवेलेबल होतात बाजारामध्ये, किंवा आपण एखाद्या साडीची काढून घेतली तरी चालते. हे लेस फक्त महालक्ष्मीसाठी वापरायला लागते. तर हे सगळं आरीवर्कसाठी लागणारं साहित्य आहे. जर तुम्हाला घरी बसून आरीवर्क शिकायचं असेल किंवा ऑर्डर घ्यायची असतील तर तुम्ही मला फॉलो करून किंवा सबस्क्राईब करा. आजपासून मी सिरीज नवीन चालू करत आहे. त्यात सुरुवातीपासून सुई हातात कशी धरायची तिथपासून मी पूर्ण तुम्ही 2-3 हजारचे ब्लाऊज कसे शिवायचे तीपर्यंत ब्लाऊज मी शिकवणार आहे, आरीवर्क कसं करायचं ते. जर तुम्हालाही घरी बसून आरीवर्क करायचं असेल तर तुम्ही मला सबस्क्राईब करा. धन्यवाद.